हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ. त्यामध्ये आपली मल्टी कलरची कोंबडी आपण अंड्यावरती बसवली होती मोठी, एक 20 ते 22 अंड्यावरती आपण बसवली होती मित्रांनो. तर तिची पिलं निघालेली आहेत. मागच्या वेळेस तुम्ही तिचा व्हिडिओ बघितला आहे आजीसोबत तिला अंड्यावरती बसवतानाचा, तर त्याचा रिझल्ट आता निघालेला आहे आणि पिलं निघालेले आहेत मित्रांनो. तर ते पिलं दाखवण्यासाठी तुम्हाला खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी शूट करतोय. तर व्हिडिओ नक्की बघा आणि परत व्हिडिओमध्ये अजून काही 2-3 गोष्टी आहेत ज्या अपडेटच्या आहेत, सांगायच्या आहेत तुम्हाला, तर त्याही गोष्टी तुम्हाला तिथे समजतील. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण 22 अंड्यांवरती कोंबडी मांडली होती मित्रांनो आणि त्यामध्ये एक अंडं आजीकडूनच फुटलं होतं आणि परत 3-4 अंडी मध्ये पिलं तयार तर झाली होती, पण मध्येच ती पिलं म्हणजे एक्सपायर झाली होती, मेली होती मित्रांनो. तर आता एक 18 अंडी राहिली होती. तर 18 अंड्यांमधून आता बघू पिल्लं किती निघतात. आता 3-4 पिलं निघायला चालू झालेले आहेत आणि व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू पुढे जर बघत असाल तर तुम्हाला सगळीच पिलं निघालेली दिसतील मित्रांनो. का तर अंड्यांना बऱ्यापैकी क्रॅक झालेले आहेत आणि आपण व्हिडिओ थोड्या थोड्या वेळानंतर शूट करत आहोत, म्हणजे एक एक दोन दोन तासाच्या 4-4 तासाच्या अंतराने आपण हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामुळे काही काही अंतराने फरकाने पिलं निघालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता काही अंड्यांमध्ये पिलं आहेत पण निघालेली पण नाहीत मित्रांनो, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर पिलं बघा, खूप सुंदर अशी पिलं निघालेली आहेत आणि पिलं मस्त मोठी मोठी आहेत आणि प्युअर गावठी पिलं आहेत मित्रांनो आपल्या घरच्या कोंबड्यांची. त्यामध्ये काही मल्टीकलर पण निघतील पुढे, त्यांचा आताच लगेच लक्षात येत नाही मित्रांनो. तर बघू आता तुम्हाला दाखवेन मी. तर आता खूप वेळानंतर आणखीन परत पिलं निघाले आहेत, काढतो आणि दाखवतोय. बघा एवढी पिलं आपल्याकडे निघालेली आहेत मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर पिलं निघालेले आहेत आणि त्यात कडकनाथ आहेत, प्युअर गावठी आहेत आणि गळाकाठूप कोंबडीचं पण एक पिलू ह्यामध्ये दिसेल मित्रांनो तुम्हाला. तर एक पिलू आपल्याकडे निघालेलं आहे, अगोदर पण एक निघालं होतं आणि आत्ता एक निघालेलं आहे. तर ते निघालेलं पिलू आपण विकलं होतं मित्रांनो कोंबडीसोबतच, पण ह्या वेळेसचं आहे ते आता घरी ठेवायचं आहे. तर ह्यामध्ये प्युअर एक व्हाईट कलरचं निघालेलं आहे मित्रांनो आणि मल्टी कलरचे 2 निघतील ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. का तर त्यांच्या ज्या मानेवरती, तोंडावरती आणि गळ्यावरती जे पांढरे पांढरे केस आहेत ना मित्रांनो, त्यापासून एक मल्टी कलर ब्लॅक अँड व्हाईटचे पिलं होऊ शकतात. का तर लहानपणी असेच असतात पिलं आणि परत मग नंतर ब्लॅक अँड व्हाईट होतात मित्रांनो. तर 2 पिलं मल्टी कलरमध्ये निघण्याची शक्यता दाट आहे आणि परत अजून काही अंडी आहेत, तर त्या अंड्यांमधून आणखीन काही पिलं निघतील. तर त्यामधून बघू आता नेमकं कशी पिले निघतात काय नाही, किंवा मल्टी कलरमध्ये काय निघतात का ते पण बघूया. का तर आपल्याकडे कोंबडा मल्टी कलरचा आहे आणि तो एक लाल कोंबडा मित्रांनो मोठा जो आपण स्वागत भाऊला दिला बदलापूरला.
तर त्या कोंबड्याचे पण पिलं आहेत मित्रांनो हे. आणि आता तो दिल्यापासून मग आता आपल्याकडे मल्टी कलरचे दोन आहेत, पण जो एक मेन आहे मोठा मल्टी कलरवाला, तर तोच मेन ब्रीडर म्हणून इथे काम करतो आहे. आणि आपली जी पिलाची कोंबडी होती मित्रांनो, मोठ्या पिलांची कोंबडी, जी की मानेवर केस वगैरे नसायची तिच्या, तर आता ती पूर्णपणे मस्त झालेली आहे आणि ती अंडी घालत आहे आणि तिने पिलं पण सोडलेत मित्रांनो. तर तिची पिलं पण घरीच ठेवायचा विचार चालला आहे. मोठी आणि छान पिलं आहेत. आणि हे बघू शकता इकडे आपल्याकडे गळाकाटूचा एक पिल्लू निघालेला आहे. कलर पण त्याचा सुंदर आहे मित्रांनो आणि पिल्लू पण मोठा आहे. तर आता बघू हा मोठा होईल, राहील, वाचेल, तर आता पुढच्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर मस्तपैकी एक निघाले आणि बऱ्यापैकी इकडे ब्लॅक निघाले आहेत. तर त्याच्यामध्ये कडकनाथचे पण आहेत आणि गावठी पण आहेत मित्रांनो ब्लॅकमध्ये सुद्धा. तर मस्तपैकी पिलं निघालेले आहेत. आणखीन काही पिलं निघतील पुढे पण व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. त्यानंतर पण ते पिलं निघालेली आणखीन तुम्हाला दाखवेन मित्रांनो. आणि काय आहे ना, ह्याच्यामध्ये परत अजून एक व्हाईट कलरचं पिलू निघालं होतं मित्रांनो, इथे दिसते मित्र तुम्हाला. तर कोंबडीनं दोन पिलं मारली पण मित्रांनो, पाय दिला असेल, काय झालं काय माहीत नाही, पण पिलं पूर्णपणे सुकली होती, मोठी झाली होती. पण ही कोंबडी ना थोडीशी पहिल्यांदा पिलं काढत होती आणि आगाऊ पण आहे, त्यामुळे मित्रांनो तिने पाय दिला आणि दोन पिल्लं जन्मून एक्सपायर झाली मित्रांनो. आणि अंड्यांमध्ये 3 पिल्लं एक्सपायर झाली, परत 4 अंडी खराब झाली. तर अशा एक बऱ्यापैकी खूप अंडी तिने खराब केली आणि 15च पिलं तिने काढलीत मित्रांनो. बऱ्यापैकी इथे दिसत असेल तुम्हाला पांढरी 2 दिसत आहेत, तर त्या पांढऱ्या 2मधून 2-3 पांढरे आहेत मित्रांनो. तर त्याच्यामध्ये ना एक का दोन काहीतरी पिलं परत मेली मित्रांनो, हिने पाय देऊन ती मारली असतील. तर दुसरी अपडेटची गोष्ट म्हणजे आपल्याकडे कडकनाथची कोंबडी आहे आणि ती कोंबडी मित्रांनो प्युअर गावठी म्हणजे प्युअर कडकनाथची कोंबडी आहे. तिचा आपण 900 रुपये रेट ठेवलेला आहे. तर तिला पण आपण विकणार आहोत आणि स्क्रीनवरती तुम्हाला पुढे नंबर देईन, जर कोणाला पाहिजे असेल तर पे करा अगोदर आणि मुंबई किंवा पुण्याला देईन मी. कोणीतरी मला मागत पण होतं, पण आता त्यांचा नंबर पण नाही, कोणतरी स्वतः येऊन घेऊन जातो असं पण बोलत होतं, पण माझ्याकडे हे नाही. ज्यांना पाहिजे त्यांनी लवकरात लवकर पे करा. आणि कडकनाथची प्युअर गावठी म्हणजे प्युअर कडकनाथची कोंबडी मित्रांनो, तुम्ही ती कोंबडी तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. तुमच्याकडे फक्त मेन कडकनाथचा ब्रीडर असला पाहिजे प्युअर, त्यापासून मग तुम्हाला मस्तपैकी प्युअर कडकनाथची पिलं 100% मिळतील. आपली कोंबडी पण मी तुम्हाला दाखवेन. आता हिला इकडे बाहेर सोडलेलं आहे आणि आता ही खात आहे मित्रांनो. पिल्लांना पहिल्यांदा बाहेर सोडले आणि त्यांना फीड दिलेलं आहे आपण. ब्रॉयलरचं जे फीड असतं तेच फीड दिलेलं आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. म्हणजे गुळाचं पाणी म्हणा, औषध म्हणा, त्या सगळ्या गोष्टी दरवेळेस तेच दाखवणं मला योग्य नाही वाटलं, त्यासाठी तो व्हिडिओ नाही शूट केला मित्रांनो. आणि इकडे आता हे मस्तपैकी फीड खात आहेत आणि फीड खाऊन लवकरात लवकर मोठी होतील मित्रांनो. तर ह्यांना आपल्याला घरी ठेवायचं, सांभाळायच्यात, मोठी करायच्यात आणि मोठी झाल्यानंतर मग विकायच्यात. तर बघू आता हे किती वाचतील, किती मोठे करतील. आता अशामध्ये थोडंसं कुत्रे पण त्रास देत आहेत पिलांना वगैरे किंवा कोंबडींना वगैरे मारण्यासाठी, खाण्यासाठी. पण थोडंसं आणखीन तरी कुठला पक्षी नाही मेला, पण भविष्यात काही सांगता येत नाही. कुत्रे पण त्रास देत आहेत. पण अजून काही पक्षी पण विक्रीसाठी आहेत, तर त्यांचा व्हिडिओ मी दाखवेन.
तर तुम्हाला पाहिजे असतील तर बघा, विकत घ्या आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आणि छोटी पिलं पण आहेत, एक सबस्क्रायबर आहे आपला, तर त्यांच्याकडे पण पिलं आहेत. तर एक 2-3 महिन्याची पिलं असतील ती, तर ते पण पिलं विकण्यासाठी आहेत मित्रांनो. जर कुणाला पाहिजे असतील तर त्यांचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करेन आणि त्यांची किंमत पण तुम्हाला सांगेन, किंवा तुम्ही पर्सनली मला मेसेज करा किंवा फोन करा, त्यांची किंमत सांगेल आणि जर तुम्हाला ते परवडत असतील तर तुम्ही घ्या. पण पक्षी प्युअर गावठी, प्युअर गावरान क्वालिटीचे पक्षी देण्याचे काम आपण करतो आणि त्यानुसार तशी किंमत पण आपण घेत असतो. बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे मित्रांनो. तर किंमत आपल्याकडे जास्त असते, पण तशीच क्वालिटी पण देत असतो, का तर बाकीचे लोक क्वालिटी देत नाहीत पण पैसे पण घेतात. तर बघा, प्युअर गावठी पक्षी आहेत, पाहिजे असेल तर त्यांचा व्हिडिओ मी देईन तुम्हाला 1-2 दिवसामध्येच. आणि तुम्ही मला फक्त सांगा, मला जर परवडत असेल तर ते पक्षी तुम्हाला देईन मी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for.